नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं the career path या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र राज्यातील संपूर्ण गव्हर्मेंट medicalcolleges व संपूर्ण प्रायव्हेट म्हणजे सेमी गव्हर्मेंट मेडिकल कॉलेजेसची यादी पाहणार आहोत. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला प्रत्येक कॉलेजचा कॉलेज कोड देखील सांगणार आहे. आता हे जे कॉलेज कोड आणि ही जी यादी आहे ही तुम्हाला चॉईस फिलिंगच्या वेळी देखील खूप मदत करणार आहे. तर चला मग सुरू करूयात. बघा, या ठिकाणी सिरियल नंबर मेन्शन करण्यात आलेला आहे ह्या कॉलममध्ये. या कॉलममध्ये कॉलेज कोड मेन्शन करण्यात आलेला आहे आणि या इकडच्या कॉलममध्ये कॉलेजचे नेम, कॉलेजचे नावं जे आहेत ते या कॉलममध्ये मेन्शन करण्यात आलेले आहेत. आता ही जी यादी आहे ही तुम्हाला चॉईस फिलिंग कर करतेवेळी खूप मदत करणार आहे, कारण की त्यावेळी तुम्हाला कॉलेज कोडच्याच मदतीनं तुम्हाला जे कॉलेज आहे ते सर्च करायचे असतात आणि चॉईस फिलिंग करतेवेळी हे कॉलेजेस एंटर करायचे असतात. तर तुम्ही याच्या माध्यमातून तुमची एक चॉईस तयार करून ठेवू शकतात आणि चॉईस फिल करू शकतात. तर चला मग बघूयात. हे बघा, सिरियल नंबर वन आहे अकरा शून्य एक eleven zero one Grant Medical College Mumbai. हे सिरियल नंबर टूमध्ये आहे eleven zero two Lokmanya Tilak Medical College Mumbai. आता ही जी यादी आहे, ही पहिला जो टेबल आहे ते पूर्ण गव्हर्मेंट मेडिकल कॉलेज जे आहेत महाराष्ट्र राज्याचे ते त्याबद्दलची यादी आहे. तुम्ही याचा स्क्रीनशॉट देखील काढून घेऊ शकतात. आता हे बघा, ही कंप्लीट यादी जी आहे तर यामध्ये टोटल थर्टी वन कॉलेजेस आहेत. महाराष्ट्रामध्ये दोन हजार तेवीसच्या काउन्सिलिंगमध्ये पार्टिसिपेट केलेले thirty one government medical colleges होते. तर ही पूर्ण त्यांची यादी आहे ते आणि या ठिकाणी त्यांचे कॉलेज कोड्स देखील आहेत. तर तुम्ही याचं स्क्रीनशॉट काढून घ्या. आता या पार्टचं स्क्रीनशॉट काढून घ्या. आता यानंतर आपण पाहूयात प्रायव्हेट मेडिकल कॉलेजेसबद्दल म्हणजे सेमी गव्हर्मेंट मेडिकल कॉलेजेसबद्दल. सेम तशाच प्रकारे या ठिकाणी सिरियल नंबर आहे, या ठिकाणी कॉलेज कोड आहेत आणि या ठिकाणी कॉलेजेसचे नेम आहेत. List of private semi government medical colleges of Maharashtra with their college code. तर तुम्ही पाहू शकता सिरियल नंबर वनमध्ये इलेवन झिरो फाय अकरा शून्य पाच के जे Somaiya Medical College Mumbai. Second नंबरला आहे eleven zero eight Terna Medical Colleges College Navi Mumbai. तर ही अशा प्रकारची पूर्ण यादी तुम्ही पाहू शकतात. तर बघा, महाराष्ट्र महाराष्ट्र राज्यामध्ये दोन हजार तेवीसच्या काउन्सिलिंगमध्ये टोटल बावीस प्रायव्हेट म्हणजेच semi government medical colleges participate केलेले होते. तर ही पूर्ण बावीस कॉलेजची यादी आहे आणि या ठिकाणी तुमची तुम्ही त्याचे कॉलेज कोर्स देखील पाहू शकता. तर तुम्ही याचं स्क्रीनशॉट काढून घ्या, याचं देखील स्क्रीनशॉट तुम्ही काढून घेऊ शकतात. तर ही होती कंप्लीट यादी महाराष्ट्र राज्यातील प्रायव्हेट व गव्हर्मेंट मेडिकल कॉलेजेसबद्दलची आणि हे होते त्यांचे कॉलेज कोड्स. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.